नमस्ते, या व्हिडिओत आपण रक्षाबंधन या सणावर आधारित मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिना सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. सणांचा महिना म्हणून मराठी महिन्यातील श्रावण महिन्याची ओळख आहे आणि याच महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा भावा-बहिणींचा पवित्र सण साजरा केला जातो. हा सण राखी पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. राखी पौर्णिमा हा संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे. हा सण सुरू होण्याच्या आठवड्याभर आधीपासूनच बाजारात रंगीबेरंगी सुंदर राख्यांची सजावट आपल्याला बघायला मिळते. वेगवेगळ्या रंगाच्या, आकाराच्या, लहान मुलांना आवडतील अशा व मोठ्यांच्या मनगटावर छान दिसणाऱ्या सुंदर सुंदर राख्या बघायला मिळतात. या दिवशी घरात उत्साहाचे वातावरण असते. भाऊ बहीण नवीन कपडे घालून उत्साहात तयार होतात. भाऊ पाटावर बसतो आणि बहीण भावाच्या कपाळी टिळा लावते व मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते. भावाची आरती ओवाळते, गोड खायला देते. त्यानंतर भावाच्या पुढील भविष्यासाठी चांगल्या शुभेच्छा देते आणि देवाकडे प्रार्थना करते. भाऊसुद्धा आपल्या बहिणीला काही भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतात. महत्त्वाचं म्हणजे भावाच्या मनगटावर बांधलेली राखी हा एक फक्त धागा नसून भावा बहिणीच्या पवित्र प्रेमाचं प्रतीक मानले जाते. घरोघरी हा दिवस उत्साहाने साजरा होतो व पंचपक्वान्नांचे भोजन बनवले जाते. रक्षाबंधन साजरा करण्यामागेही काही पौराणिक आख्यायिका आहे. यात द्रौपदी आणि कृष्ण यांचे नाते, राणी कर्णावती आणि हुमायूं यांचं नातं, इंद्र आणि इंद्राणी यांचे नाते व राजा बली आणि लक्ष्मी यांचे नाते या सर्वांनी या रक्षा धागेचं महत्त्व समजून आपल्या नात्यालाही तेवढेच दृढ केले आहे. पुराणानुसार ज्या वेळेला देवराज इंद्र आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झाले होते त्यावेळी इंद्रायणीने इंद्राच्या मनगटावर रक्षासूत्र बांधले होते. त्यानंतर इंद्राला या युद्धात कोणतेही नुकसान न होता ते हे युद्ध सुरक्षितरित्या विजयी झाले आणि त्यांनी याचे श्रेय त्या पवित्र धाग्याला दिले. याप्रमाणे इतरही कथा रक्षासूत्राचे महत्त्व सांगतात.
हा सण साजरा करण्यामागे समाजाला चांगला संदेश दिला जातो. ज्याप्रमाणे आपण आपल्या बहिणीचे रक्षण करतो, त्याचप्रमाणे समाजातील प्रत्येक स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चांगला असला पाहिजे आणि प्रत्येक पुरुषाने समाजातील प्रत्येक स्त्रियांचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी समजली पाहिजे. समाजातील प्रत्येक स्त्री ही सुरक्षित राहिली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.